नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कसे सर्वजण? मस्तच असणार आहेत, आनंदीच असणार आहेत. आनंदीच राहा, खुश राहा. आणि झाले का जेवण सर्वांचे? तर मी भावाच्या रूमक जाऊन आले, तर पाठच्या कॅमेराने मी व्हिडिओ काढलेला आहे. तर बघू शकताय माझ्या भावाची रूम कसं काम चालू आहे कसं नाही हे पण बघू शकताय तुम्ही. आणि ती रूम कुठे आहे ते पण तुम्हाला सांगते. तर त्यांनी रूम घेतलेली आहे, तिकडे रूमचं काम चालू आहे. तर ती आम्ही ते बाहेर देशी असल्यामुळं ते काम आम्ही हँडल करून घेत आहेत. तर मी जाऊन आलेले, तर तुम्ही ते रूम बघू शकताय. तुम्हाला आवडते का नक्की कमेंटमध्ये सांगा की तिथला एरिया परिसर कसा वाटतोय तुम्हाला आणि रूम कशी वाटते बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर जाताना एवढं बोर झालं, येताना पण बोर झालं आणि खूप त्रास पण होतो जाता येताना, ट्रॉफिक जाम लागतं. मग मस्त रूम आहे, मला तर खूप आवडली आणि काम पण छान करून घेतलं त्यांनी. सगळं पहिलं ऑलरेडी काम होतं ते सगळं तोडून ताडून काढलं आहे आणि त्याच्या फर्निचर वगैरे सगळं मस्तपैकी बसवतोय तो. तुम्हाला कसं काम आवडतं आहे कसं नाही हे पण मी बघून आले, ते मला बघून आहे. आणि तुम्हाला आवडतं आहे का नक्की कमेंटमध्ये मला सांगा. चला तर आता मी इथे ब्लॉग खतम करत आहे. चला रूम बघूया आपण आता.
अजून काम चालूच नाही केलं वाटतं.